नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं नवीन एका मुंबई गोवा हायवेच्या रोड अपडेटमध्ये. आता आपण pali येथे आहोत. आपण समोर बघू शकतो इथे एक ओव्हरब्रिज तयार होत आहे. त्यासाठीचं लागणारं साहित्य आणि काम इथे चालू आहे. ह्या ब्रिजमुळे pali येथील हा बाजारपेठ रस्ता स्वतंत्र होणार असून ब्रिजवर अवजड वाहने जी मुंबई गोव्याच्या दिशेने जाणारे असतात ती कोणत्याही अडथळ्याशिवाय इथून पास होणार आहेत. ब्रिजसाठी लागणाऱ्या पिलरचं काम सध्या चालू आहे. कुठे कुठे हे पिलर्स पूर्ण झालेले आहेत तर कोणत्या कोणत्या ठिकाणचे पिलर्सचं काम नुकतंच चालू झालेलं आहे. सध्या काम चालू असल्यामुळे बाजारपेठ विक्रेत्यांना धुळीचा त्रास सहन करावा लागत आहे. इथे आपण बघू शकतो पुलासाठी लागणारं साहित्य ठेवण्यात आलेले असून ठिकठिकाणी मातीचे ढिगारे केलेले आहेत. थोडंसं पालीच्या पुढे आल्यावरती आपण बघू शकतो हायवेचं काम चालू आहे. तर मित्रांनो, hatkhmaba जवळपास आल्यावरती आपण इथे बघू शकतो ही समोर असलेली मशीन आहे. ती मशीन जो डोंगराचा भाग फोडण्यात आलेला आहे आणि जो डोंगराचा भाग फोडून जी माती खाली पडत आहे ती सध्या लेवलअप करून ही मशीन घेत आहे, जेणेकरून नंतर रस्त्याचा पहिला बेस तयार होईल आणि व्यवस्थितपणे पुढचं काम करण्यात येईल. तर मित्रांनो, ही दुसरी मशीन आपण ह्या व्हिडिओमध्ये बघू शकतो. ही मशीन जो डोंगराचा एक्स्ट्रा भाग आहे, म्हणजे ज्या ठिकाणी आपला रस्ता जाणार आहे, जो जुना नवीन mumbai goa highway आहे तो तिथला हा एक्स्ट्रा भाग डोंगराचा फोडून असं ही माती आहे ती नंतर जेसीबीच्या सहाय्याने डंपरामध्ये भरून ती माती दुसरीकडे ज्या ठिकाणी गरज आहे त्या ठिकाणी ती नेणार आहेत. हे जे समोरील आपण धोकादायक वळण बघत आहोत, हे लेफ्ट साईडला गेलेले, ते हा रस्ता जो बनत आहे, जो समोर आता नवीन mumbai goa highway बनत आहे, त्याच्यामुळे तो धोकादायक वळण आपल्याला मिळणार नाही, जेणेकरून आपण व्यवस्थितपणे सरळ एकदम आपण हायवेने येऊ शकतो.